नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi वात्रटिका आणि कविता हे यूट्यूबचं चॅनल. आज योगायोगानं मराठी राजभाषा दिन आहे. आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्याला मराठीचा खूप खूप अभिमान आहे, स्वाभिमान आहे. <clears throat> हल्ली परवाच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं, त्यात मराठीचा डंका वाजवणारे, ढोल बडवणारे अनेक कवी आपण पाहिले. त्यांनी पुन्हा व्हिडिओही टाकले स्वतःचे फेसबुकवर, तेही पाहिले आणि <clears throat> त्याच्यावर थोडंसं भाष्य मला करावं वाटलं की ही तळमळ खरी आहे का? ही तळमळ त्यांची मनातून आहे का? मराठीसाठी त्यांनी काही केलंय का? अहो, तुम्ही मानधन घेऊन कविता वाचणं म्हणजे मराठीची जागृती करणं नाही हो, नाही, आम्ही त्याला मान्य करणार नाही. तुम्ही कुठं प्रमुख पाहुणे म्हणून जाणं आणि खिशात पाकिट घेणं आणि दोन कविता तिथं उभा राहून म्हणणं म्हणजे मराठीबद्दलची तुमची तळमळ आहे काय? हा, वर्षानुवर्ष सरकारी खर्चावर तुम्ही साहित्य संमेलनाला जाणं आणि जाकीट घालून मोठ्या आय टीमध्ये तिथं दोन कविता म्हणणं म्हणजे मराठीचा उद्धार आहे का? सांगा, द्या याचं उत्तर. कशासाठी जाता तुम्ही तिथं? फोटो काढायसाठी, व्हिडिओ काढायसाठी? एरवी वर्षभर कुणी मराठीसाठी काय केलंय हो? पदरून कुणी मराठीसाठी काय केलंय? जसे संत महात्म्यांनी निष्प्रह वृत्तीनं मराठीची सेवा केली, माझा मराठीचा बोल कौतुके, जो अमृतातीही पैजा जिंकले जिंके, असं ज्यानं सांगितलं, मराठाचा झेंडा ज्यांनी मराठीचा लावला, त्यांच्या समोर त्यांचा आदर्श घेऊन ह्या लोकांनी काही केलंय का? अनुदान लाटण्याच्या शिवाय दुसरं काही केलंय का काही? आणि म्हणून ही जी खदखद आहे की जे मराठीचा एवढा डंका वाजवल्यासारखा आव आणतात, हे स्वतःला ख्यातनाम म्हणून घेणारे कवी, म्हणून आज मराठी राजभाषा दिनी मी आज याचा उहापोह करतोय की त्यांनी वैयक्तिक काय केलं हे दाखवावं. मराठी शाळा एखाद्या सुरू केल्यात का? किंवा तशी तेवढी ताकद नसेल तर मराठ एखाद्या शाळेवर जाऊन मराठीचे क्लासेस घेतलेत का? कुणी मराठीला वाचवण्याचा प्रयत्न केलाय का? काही काही नाही. दोन कविता म्हणायच्या, फोटो काढायचा, व्हिडिओ काढायचा, फेसबुकवर टाकायचा की लाईक, तुझं लाईक मला, माझं लाईक तुला, तुझं लाईक मला, माझं लाईक, वा मस्त. आणि म्हणून याच्यावर मी भाष्य आज करणार आहे मराठी राजभाषा दिनाचं. माझं हे ज्याला झोमलं त्यानं थोडंसं चोळावं, तिथं लावावं काहीतरी क्रीम एखादं.
आणि ज्याला खरं वाटलं, वास्तव वाटलं त्यानं तशी कमेंट करावी. साहित्य संमेलनाचा नुसता गोंधळ, पण संकटात माय मराठी आहे. साहित्य संमेलनाचा नुसता गोंधळ, पण संमेलनात माय मराठी आहे आणि मराठी शाळेत पाल्यांना घालायला पालकांच्या कपाळाला आठी आहे. कोण काय करायला याच्यासाठी सांगा? जोमात आहेत सगळ्या इंग्रजी शाळा. मराठी येईना वाचता लेकरांना, त्याच्यासाठी हे साहित्यिक काय करायलेत सांगा? कथा कादंबऱ्या वाचायचे कुणीच कष्ट घेईना झालेत. कथा कादंबऱ्या पुस्तकं वाचायचे कुणीच कष्ट घेईना झालेत आणि ख्यातनाम म्हणून घेणाऱ्या कवींना मराठी शब्द येईना झालेत. दोन कवी बरोबर हुज्जत घातली मी मराठी शब्द. अरे तुम्ही वाचा आधी, तुम्ही सगळी मराठी उलगडून घ्या स्वतःला आणि मग कवी म्हणून मिरवा लोकांमध्ये. आमचं काही म्हणणं नाही, परंतु तुमच्या कवितेतच दोष असेल तर मराठीचं कसं होणार? आणि म्हणून कथा कादंबऱ्या वाचायचे कुणीच कष्ट घेईना झालेत आणि ख्यातनाम म्हणून घेणाऱ्या कवींना मराठी शब्द येईना झालेत. अर्धवट इंग्रजी बोलणारे इथे सगळ्यांच्या डोक्याच्या वर झालेत. अर्धवट इंग्रजी बोलणारे इथे सगळ्यांच्या डोक्याच्या वर झालेत आणि मराठी शाळेतले मास्तर सुद्धा गुरुजी असून सर झालेत. काय खोटं याच्यात सांगा? आमच्या काळात गुरुजी म्हणायचोत आम्ही, आणि म्हणून मराठी शाळेतले मास्तर सुद्धा गुरुजी असून सर झालेत. महिला अधिकारी कर्मचाऱ्यांना मॅडम म्हटलं तरच सन्मान व्हायलाय. मराठी अधिकारी आणि कर्मचारी महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मॅडम म्हटलं तरच सन्मान व्हायलाय आणि वर्ग शिक्षिका महिला असूनही त्यांना बाई म्हटलं की राग यायलाय. आमच्या लहानपणी आम्ही मराठीच्या बाई, इतिहासाच्या बाई असंच म्हणत होतो आम्ही. आता म्हणून बघा बरं तुम्ही किती राग येतोय ते. काय चुक याच्यात माझं? महिला अधिकारी कर्मचाऱ्यांना मॅडम म्हटलं तरच सन्मान व्हायलाय आणि वर्ग शिक्षि वर्ग शिक्षिका महिला असूनही त्यांना बाई म्हणलं की राग यायलाय. <laughs> बघा कशी गंमत आहे. निष्काम भावनेने कुणीच इथे मराठीसाठी झटत नाही. निष्काम भावनेने कुणीच इथे मराठीसाठी झटत नाही आणि मानधन घेऊन कवी कार्यक्रम करतात, माझ्या मनाला अजिबात पटत नाही. निष्काम भावनेनं तुकाराम ज्ञानेश्वरासारखं, एकनाथासारखं कोणीही मराठीसाठी झटत नाही आणि मानधन घेऊन कवी कार्यक्रमाला जातात हे मनाला अजिबात पटत नाही. फक्त पुरस्कार घेण्यापुरताच माय मराठीचा डंका आहे. फक्त पुरस्कार घेण्यापुरताच यांचा माय मराठीचा डंका आहे आणि पुढच्या पिढीला मराठी येईल का?
ही माझ्या मनात शंका आहे. पुढच्या पिढीला मराठी येईल का नाही ही माझ्या मनात शंका आहे. हे माझं अत्यंत तळमळीचं भाष्य वास्तव आवडलं असेल तर तशी कमेंट करा, झोंबलं असेल तर तशी कमेंट करा. नक्कीच पुन्हा दुसरा विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. नमस्कार.